नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस मार्च, वार guruvar आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. sankashti chaturthi ही जी आहे तर ही ganpati बाप्पांना समर्पित असते. या दिवशी ganpati बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात. या वस्तूंमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्वंदाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर दुर्वासुद्धा बाप्पांना प्रिय आहेत. यामुळे या दिवशी व्रत करून बाप्पांना त्यांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. योगायोगाने ही chaturthi गुरुवारच्या दिवशी आलेली आहे, यामुळे या तिथीला, या दिवसाला विशेष महत्त्व देखील प्राप्त झालेले आहे. तर आपल्याला उद्या या चतुर्थीच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने चहूबाजूने घरात पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त चोवीस तासातच श्रीमंतीचा ओघ सुरू होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते, कारण ganpati बाप्पा हे विघ्न हरण करणारे, दुःख नष्ट करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्यामध्ये कुठल्याही संकट अडचणी या येऊ नये म्हणून बाप्पांची पूजा ही केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या ganpati ला पहिला मान दिला जातो. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये विधिवत बाप्पांची पूजा केल्याने घरामध्ये नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो पडत नाही आणि घरात कायम शांतता राहते. तसेच आपल्या घरातील सर्व संकट दूर होतात आणि व्यक्तीच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. त्या दिवशी चंद्र दिसणे हे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणूनच या दिवसाला, या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या तिथीवर आपण जेवढे उपाय आणि सेवा करतो त्याचा निश्चित आपल्याला फळ देखील प्राप्त होतं आणि म्हणूनच या तिथीवरती आपल्याला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुळस ही अशी वनस्पती आहे की तिला आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानलं जातं. साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक या तुळशीला मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये तुळस ही असतेच, मग ती अंगणात असेल, बाल्कनीत असेल किंवा आपल्या आजूबाजूला कुठेतरी तुळशीचं रोपटं हे लावलं जातं आणि दररोज घरातल्या स्त्रिया या तुळशीला पाणी अर्पण करतात, दिवा देखील लावतात आणि दोन्ही हात जोडून या माता तुलसीचं दर्शन करत असतात.
ही chaturthi गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. गुरुवार हा साक्षात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी chaturthi आलेली आहेत. हा दिवस बाप्पांना समर्पित असतो. अतिशय चांगला आणि शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो का करायचा आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण घरामध्ये कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. सतत आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी या येत असतात. लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु घरातून लक्ष्मी जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. लक्ष्मीला प्रसन्न केल्यानंतर ना ती घरामध्ये स्थिर ठेवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि माता तुलसीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होईल, परंतु स्थिर सुद्धा राहील. तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी chaturthi आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकून हे स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना शुद्ध पाण्याने पंचामृतने अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक तांब्याचा कलश. या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध जे असतं, गरम न केलं ते दूध टाकायचं, चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि यानंतर हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला अर्पण करायचं आहे. नेहमी आपण तुळशीला फक्त शुद्ध पाणी अर्पण करतो, परंतु तुम्हाला उद्याच्या दिवशी दूध आणि हळद घालून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि हे जल तुम्हाला माता तुलसीला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद आणि कुंकू मिक्स करायचे आहे आणि एक स्वस्तिक हे तुम्हाला तुळशीच्या कुंडीवरती काढायचं आहे. कुंडी असेल किंवा तुम्ही इतर कोणत्याही पॉटमध्ये हे झाड लावले असेल तर त्यावरती तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. जर तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायला जागा नसेल तर तुळशीखाली जी जमीन असते, जी जागा असते तिथे सुद्धा तुम्ही हे स्वस्तिक काढू शकतात. या स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत. यानंतर या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे, तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचं आहेत, त्याचबरोबर तुम्हाला अगरबत्ती आणि दिवा देखील लावायचा आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. जर तुम्हाला तुळशीभोवती प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून माता तुळशीला तुमच्या घरातील अडचणी, संकट दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी, घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पाच कणकेचे दिवे बनवायचे आहे. पाच गव्हाचे कणकेचे दिवे बनवायचे आणि हे कणिक मळताना यामध्ये तुम्हाला चमचाभर हळद घालायची आहे. या दिव्यांना पिवळसर कलर येईल असे हे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तेल किंवा तूप तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पाच दिव्यांमधले दोन दिवे हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. त्यामधला एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे आणि एक दिवा हा तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, त्या दिशेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि एक दिवा हा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने हे पाच दिवे आपल्याला सायंकाळी चतुर्थीच्या दिवशी लावायचे आहेत. पहा, अतिशय शुभ तिथी जी आहे तर ती ही चतुर्थी मानली जाते. सांगितल्याप्रमाणे guruvar आहे, यामुळे या दिवसाचा विशेष महत्त्व आहे. आणि या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. हे दिवे आपल्याला लावण्याची वेळ जी आहे तर ती सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्याच वेळी आपल्याला हे दिवे लावायचे आहे. जर तुम्हाला कणकेचे दिवे लावणे शक्य नसेल, तुम्ही मातीच्या पणत्या लावल्या तरीही चालेल, परंतु कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांपेक्षा श्रेष्ठ दिवा मानला जातो आणि इच्छापूर्तीसाठी कणकेचाच दिवा वापरला जातो. सोने चांदीपेक्षा सुद्धा कणकेचा दिवा हा अतिशय प्रभावी आणि श्रेष्ठ मानला जातो. यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही कणकेच्या दिव्यांचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. नसेल तुम्हाला शक्य तर जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही लावले तरीसुद्धा चालेल. आणि हे दिवे लावताना या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची आपल्याला आवर्जून घालायची आहेत. या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्या दोन वस्तू आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करत असतात. यामुळे तुम्हाला पाच दिव्यांमध्ये एक लवंग आणि एक वेलची घालायची आहेत. दुसऱ्या दिवशी या दिव्यांमधल्या लवंगा आणि वेलची काढून घ्यायची, कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याचा संपूर्ण धूर तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. आणि असा हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.